फलटण इथल्या महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण राज्यात प्रचंड खळबळ उडाली. हे प्रकरण तसं हाय प्रोफाईल आणि अतिसंवेदनशील म्हणून पाहिलं जातं. पण महिला डॉक्टरवर ही वेळ का आली, ती हॉटेलमध्ये का गेली, आधी कुठं राहायची, तिनं ज्या तीन तक्रारी केल्या त्यात काय म्हटलंय, कोर्टात आरोपीचे वकील काय युक्तिवाद करतायत आणि डॉक्टर तरुणीच्या वकील कसा हा युक्तिवाद खोडून काढतायत, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर आत्महत्येपूर्वी महिला डॉक्टरनं आपल्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये बदनेनं आपल्यावर चार वेळा बलात्कार केला होता असं लिहिलं, तर प्रशांत बनकरनंही शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्याचं म्हटलंय. पण आता ही महिला डॉक्टर हॉटेलमध्ये का राहत होती याचं कारण समोर आलंय. महिला डॉक्टरनं हॉटेलच्या खोलीत आत्महत्या केली होती. ही डॉक्टर काही दिवसांपूर्वीच हॉटेलमध्ये राहण्यासाठी आलेली. ती आधी प्रशांत बनकर याच्या घरी वरच्या मजल्यावर राहायची, पण काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये वाद झाला आणि प्रशांतनं तिला घर रिकामं करायला सांगितलं होतं. घर सोडल्यानंतर डॉक्टर संपदा ही हॉटेलमध्ये राहू लागली असं आता समोर येत आहे. खरं तर डॉक्टर संपदा न्यायासाठी गेल्या पाच महिन्यांपासून पोलीस प्रशासनाकडे दाद मागत होती. न्याय मिळत नसल्याचं पाहून तिनं माहिती अधिकाराचाही वापर केला, पण तिथंही तिच्या पदरी निराशा झाली. संपदानं एकूण तीन अर्ज केले आहेत. पहिला तक्रार अर्ज एकोणीस जून दोन हजार पंचवीस ला केलाय. हा अर्ज डॉक्टर संपदानं फलटण उपअधीक्षकांच्या नावानं लिहिलाय. त्यात लिहिलंय की पोलीस कर्मचारी आरोपींना मेडिकलसाठी आणतात आणि त्यावेळी आरोपी फिट नसताना सुद्धा मॅडम फिट प्रमाणपत्र द्या असा दबाव आणतात. याबाबत पोलीस निरीक्षक महाडिक यांना माहिती दिली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली आणि त्यामुळेच फलटण पोलीस उपअधीक्षक आपण यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी असा मजकूर त्यामध्ये आहे. तर याची पोहोच सुद्धा तिनं घेतली आहे. दुसरा तक्रार अर्ज माहिती अधिकाराचा आहे. डीवायएसपी कार्यालयाकडे आधीचा तक्रार अर्ज दाखल केल्यावर त्यावर कोणती कारवाई केली ही बाब माहिती अधिकारात तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला तिने मागवली होती. तिसरा तक्रार अर्ज हा चार पानांचा आहे. हा तक्रार अर्ज चौकशी समिती जिल्हा रुग्णालय सातारा यांच्या नावानं केलाय. या अर्जामध्ये प्रामुख्यानं पोलीस प्रशासनाविरोधात तक्रार करण्यात आली आहे. यात सात ते आठ पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं नमूद केली आहेत. यातल्या एका घटनेत खासदार आणि त्यांच्या पीएचा देखील उल्लेख दिसून येतोय. पोलिसांनी काही आरोपींना मेडिकल करण्यासाठी आणलं होतं आणि त्यावेळी खासदारांचे पीए तिथं आले. त्या पीएनं महिला डॉक्टरला फोन देऊन खासदार बोलतायत असं सांगितलं. महिला डॉक्टर खासदारांसोबत बोलत असताना खासदार त्यांना म्हणाले की पोलीस कर्मचाऱ्यांची कंप्लेंट आहे की तुम्ही आरोपींना फिट प्रमाणपत्र देत नाही. पण हे तीनही अर्ज करून तिच्या पदरी निराशा झाली. तर यानंतर माजी खासदार रणजित सिंह निंबाळकरांना सुद्धा सह आरोपी करा. निंबाळकरांचे बंधू अभिजित निंबाळकर हे स्थानिक पातळीवर प्रशासकीय यंत्रणा चालवतात आणि अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात असा दावा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आरोप फेटाळले आणि या प्रकरणाचं गलिच्छ राजकारण करण्यापेक्षा सखोल चौकशी आणि निष्पक्ष चौकशी करा असं त्यांनी म्हटलंय. आता पाहूयात आरोपी कसे सापडले. तर या आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला फलटण पोलिसांनी शनिवारी पंचवीस ऑक्टोबरला पहाटे तीन वाजता पुणे इथल्या फार्म हाऊसवरून अटक केली. तर दुसरा आरोपी पोलीस उपनिरीक्षक gopal badane हा शनिवारी पंचवीस ऑक्टोबरला रात्री अकरा वाजता अचानकपणे रिक्षानं फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर झाला. वास्तविक फलटण शहर पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा नोंद आहे. असं असताना तो ग्रामीण पोलीस ठाण्यातच हजर झाला आणि त्यावेळी ग्रामीण पोलिसांनी ठाण्यात बराच वेळ बसवून ठेवलं होतं त्याला. खरं तर क्षणाचाही विलंब न करता आरोपी बदनेला शहर पोलिसांच्याकडे सुपूर्द करायला हवं होतं आणि त्यामुळं ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये त्याला थांबवून नक्की काय केलं असा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय. शिवाय बदनेचं सरेंडर पूर्वनियोजित असावं अशी शंका देखील उपस्थित केली जाते, कारण एरवी रात्री अकरा नंतर मोजकेच पोलीस या स्थानकात हजर असतात, पण बदने हजर झाला त्यावेळी स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे हे हजर होते आणि महत्त्वाचं म्हणजे सगळे पोलीस अधिकारी दोन्ही पोलीस ठाण्यांमध्ये ड्युटीवर होते आणि त्यामुळं तो सरेंडर करणार असल्याची पूर्वकल्पना पोलिसांना असावी असं सुद्धा बोललं जात आहे. आता या दोघांचेही मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहेत. बनकरच्या मोबाईलमध्ये चॅटिंग आढळलंय आणि हे चॅटिंग आता पोलिसांसाठी महत्त्वाचा पुरावा आहे. तर पी एस आय बदने याच्या मोबाईलमधलं चॅटिंग आणि कॉल डिटेल्स आता पोलिसांकडून तपासले जात आहेत. आता त्यांना कोर्टात हजर कधी केलं, तिथं काय झालं ते पाहूयात. तर प्रशांत बनकरला फलटण इथल्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात शनिवारी दुपारी दोन वाजता हजर केलं. पोलिसांनी सात दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली. यावर न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेला फलटण पोलिसांनी रविवारी रात्री फलटण न्यायालयात हजर केलं आणि त्यावेळी न्यायालयानं बदनेला तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. गोपाळ बदनेला सहदिवानी न्यायाधीश ए एस साटोटे यांच्या न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि त्यावेळी आरोपीच्या वकिलानं मृत तरुणीनं बदनेवर केलेले बलात्काराचे आरोप हे मोघम असल्याचा युक्तिवाद केला. पोलिसांच्या वतीनं सरकारी वकील सुचिता वायकर बाबर यांनी तर आरोपी गोपाळ बदनेच्या वतीनं राहुल धायगुडे यांनी युक्तिवाद केला. गोपाळ बदने याचा या कोणताही यात दोष नाहीये, त्याला गोवण्याचा प्रयत्न केला जातोय असं धायगुडे पोलीस कोठडीला विरोध करताना म्हणाले. तर सरकारी वकील सुचिता वायकर बाबर यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना म्हटलं की हा गुन्हा अत्यंत गंभीर आहे, महिलांच्या आत्मसन्मानाला धक्का लावणार आहे. मोबाईल जप्त करण्यासाठी, डिजिटल पुरावे गोळा करण्यासाठी सात दिवसांची पोलीस कोठडी आवश्यक आहे. सुसाईड नोटमध्ये असलेल्या बलात्काराचा उल्लेख तपासायचा आहे. लैंगिक अत्याचाराच्या घटनेची माहिती दोघांनाच होती, त्यातली एक व्यक्ती मयत आहे म्हणजे ती डॉक्टर तरुणी, आणि त्यामुळं हा गुन्हा झालेली ठिकाणं, पद्धत या सगळ्यांचा तपास करायचा आहे असं सांगत सरकारी वकिलांनी सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली.
तर यावर आरोपी गोपाळ बदनेचे वकील काय म्हणाले, तर एफ I R मधील नोंदी विरोधाभासी आहेत. दोन गुन्हे असताना एकच एफ आय आर करण्यात आलाय. सुसाईड नोटमध्ये अत्याचाराचा आणि छळवणुकीचा उल्लेख आहे आणि प्रशांत बनकरच्या संबंधाने तो उल्लेख आहे. चार महिने त्यांच्यात लग्न करण्यावरून वाद सुरू होते. पीडित महिला आरोपी क्रमांक एक म्हणजे प्रशांत बनकरच्या घरी राहत होती. आत्महत्या करायला ती हॉटेलमध्ये का आली, तिला बाहेर जायला प्रवृत्त करण्यात आलं होतं का, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. तर आरोपी दोनला म्हणजेच गोपाळ बदने याला बळीचा बकरा बनवण्यात आलाय असं युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केलाय. गोपाळ बदनेच्या वकिलांनी न्यायालयात म्हटलं, मयत डॉक्टरकडे पोलीस अटक केलेल्या आरोपीला वैद्यकीय चाचणीसाठी घेऊन गेले होते, तर माझी ड्युटी असतानाच आरोपींना का आणता यावरून वाद झाले होते. पंचवीस जूनला दोघांनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी सुद्धा केल्या होत्या आणि त्यावेळी बलात्काराची तक्रार केली गेली नाही. आरोपी एकमुळं म्हणजेच प्रशांत बनकरमुळं आत्महत्येला प्रवृत्त झाल्याचं सुसाईड नोटमधून लक्षात येत आहे. पण जाता जाता आरोपी दोनला अडकवण्याचा प्रयत्न म्हणून त्याचं नाव टाकण्यात आलंय असं संबंधित पीडितेला बलात्कार झाला असेल तर त्याची वेळ, ठिकाण सगळं नोंदवता आलं असतं, पण सुसाईड नोटमधील आरोप हा वेगळा आहे. सुसाईड नोटची सत्यताच प्रश्न निर्माण करणारी आणि त्यामुळं मोबाईल जप्त करणं आणि गाडीसाठी एक दिवस पुरेसा आहे असा युक्तिवाद गोपाळ बदनेच्या वकिलांनी केला. यावर सरकारी वकील म्हणाल्या की सुसाईड नोट ही डाईंग डिक्लेरेशन म्हणजे मृत्यूपूर्वीचा खुलासा असल्यानं सत्यच समजण्यात येते. मरणारी व्यक्ती कधीही खोटं बोलत नाही आणि याबाबत सर्वोच्च न्यायालयानेही आदेश दिले आहेत, त्यामुळं यावर शंका घेणं आरोपीच्या वकिलांचा चुकीचा मुद्दा आहे. युक्तिवादानंतर न्यायालयानं बदनेला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आणि त्यामुळं आता पुढच्या तपासाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर डॉक्टर संपदाच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. आमदार प्रकाश सोळंके यांनी या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना त्वरित पत्रव्यवहार करणार असल्याचं सुद्धा सांगितलं. तर कोणत्याही परिस्थितीत पीडितेला न्याय आणि आरोपींना शिक्षा मिळेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फलटणमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात दिली आहे. आणि त्यामुळेच आता या प्रकरणाचा निकाल नेमका कधी लागणार, डॉक्टर संपदाला न्याय कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.